नागपूर विधिमंडळ पायऱ्यांवर महाविकास आघाडीचे शेतकऱ्यांच्या न्यायासाठी ठिय्या आंदोलन. महाराष्ट्र विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांच्या विविध ज्वलंत मागण्यांसाठी महाविकास आघाडीचे नेत्यांनी विधिमंडळ पायऱ्यांवर ठिय्या आंदोलन करीत सरकारला घेराव घातला. शेतकरी कर्जमाफी, अवकाळी पावसामुळे झालेल्या प्रचंड नुकसानीची तातडीने भरपाई व शेतमालाला हमीभाव मिळावा या प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. विधानसभेचे काँग्रेस गटनेते विजय वडेट्टीवार, शिवसेना ठाकरे गटचे उपनेते आदित्य ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, आमदार सतेज उर्फ बंडी पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे इतर सर्व आमदार मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर सरकार असंवेदनशील असल्याचा आरोप करत महाविकास आघाडीचे नेत्यांनी तातडीने निर्णय घेण्याची मागणी केली. शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार असल्याचा इशाराही सर्व नेत्यांनी सरकारला दिला.
शेतकऱ्यांना कर्जमाफी करा, शेतकऱ्यांना कर्जमाफी करा. अरे शेतकरी उपाशी, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी, अरे शेतकऱ्याची कर्जमाफी, अरे शेतकऱ्याची कर्जमाफी.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.